श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. घटस्थापना करण्यापूर्वी घरातून बाहेर काढा ही वस्तू, गरिबी काढता पाय घेईल, घरातील दरिद्री नष्ट होईल. घटस्थापना करण्यापूर्वी आपल्याला ह्या काही वस्तू घरातून बाहेर काढून टाकायच्या आहे. यामुळे आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर निघून जाईल, घरातील दरिद्री गरिबी नष्ट होईल आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी संचार करेल. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी अखंड वास करेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण असतात. यापैकी सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे घटस्थापना. घटस्थापना यंदा 2024मध्ये 3 ऑक्टोबर 2024 म्हणजेच गुरुवारी होणार आहे आणि याची सांगता ही 11 ऑक्टोबरला होणार असून 12 ऑक्टोबरला दसरा सण हा साजरा केला जाणार आहे. तर घटस्थापना करण्यापूर्वी आपण घरातील साफसफाई करत असतो, घराची स्वच्छता करत असतो, दसरा काढत असतो. दसरा काढणं म्हणजे आपल्या घरात असलेली अडगळ, नको असलेल्या वस्तू, घराची पूर्ण साफसफाई करून आपण ह्या देवीची स्थापना घरी करत असतो. घटस्थापनेच्या दिवशी घटाची स्थापना करून आपण दुर्गा देवीच्या 9 रूपांची 9 दिवस पूजा करत असतो. या 9 दिवसामध्ये आपल्या घरात आपली कुलदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला घटस्थापनेपूर्वी ह्या काही वस्तू आहेत, या वस्तू घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहील, त्याचप्रमाणे आपली कुलदेवी देखील आपल्यावर प्रसन्न राहील आणि आपण जी पण काही सेवा, उपासना, पूजा पाठ करू त्याचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळणार आहे. नवरात्रीमध्ये देवी दुर्गा देवीच्या स्वागतासाठी आपण घराची साफसफाई करत असतो. साफसफाई करताना काही खास गोष्टी घरातून काढून टाकाव्यात. नवरात्रीच्या काळात या वस्तू घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. तर कोणत्या आहेत या वस्तू, याच विषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी 9 दिवस भक्तांच्या घरी वास्तव्य करत असते. देवीच्या स्वागतासाठी घर स्वच्छ करताना कांदा, लसूण, अंडी, मांस, मासे इतर किंवा इतर वाईट गोष्टी घरातून काढून टाकल्या पाहिजे. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि यामुळे देवी दुर्गा आपल्यावर प्रसन्न देखील राहते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या किचनमध्ये असलेली तुटकी फुटकी भांडी, खराब झालेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा फाटलेल्या चपला हे सुद्धा नवरात्रीच्या आधी घरातून टाकाव्यात. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा पसरवतात.
त्यामुळे तुमच्या घरात जर का एखादी न लागणारी वस्तू असेल, किचनमध्ये जर का लाटणं पोळपाट तुमचं तुटलेलं असेल किंवा इतर भांडी जर का तुटलेली असेल तर अशी भांडी तुम्हाला किचनमधून काढून टाकायची आहे. त्याचप्रमाणे जर का इलेक्ट्रॉनिकच्या काही वस्तू असतील त्या जर का तुम्ही वापरत नसतील, खराब झालेल्या असतील तर त्या रिपेरिंग करून आणा किंवा लागत नसतील तर त्या तुम्ही भंगारात टाकू शकतात. अशा खराब झालेल्या वस्तू घरामध्ये ठेवू नये असं म्हणतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा ही संचारते. त्यानंतर बघा, नवरात्रीच्या आधी जर का तुमच्या घरात न लागणारे कपडे असतील, जर का तुम्ही न वापरणारे कपडे साठवून ठेवलेले असतील तर असे कपडे देखील आपल्याला घरामध्ये साठवून ठेवायचे नाहीये. तर असे कपडे तुम्ही नवरात्रीच्या आधी घरातनं बाहेर काढून टाकायचे आहे. कपडे जर का चांगले असतील, तुम्हाला वापरायचे नसतील तर असे कपडे तुम्ही एखाद्या अनाथाश्रमात दान करू शकतात किंवा जी लहान गरीब मुलं असतील त्यांना तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर न वापरणाऱ्या बेडशीट, फाटलेल्या बेडशीट जर का तुम्ही तुमच्या घरात साठवून ठेवलेल्या असतील तर अशा बेडशीट देखील तुम्हाला घराच्या बाहेर ह्या काढायच्या आहेत. यानंतर घरामध्ये एखादी तुटलेली मूर्ती किंवा चित्र असेल तर नवरात्र सुरू होण्याआधी ती घराबाहेर काढायची आहे. अशी मूर्ती किंवा चित्राचे विसर्जन करायचे आहे. असं केल्यानं वास्तुदोष दूर होतो. जर का तुमच्या देवघरात एखादी मूर्ती असेल, तुटलेली मूर्ती असेल, भंगलेली मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर अशी मूर्ती किंवा फोटो तुम्हाला नवरात्रीच्या आधी घरातनं बाहेर काढायचा आहे आणि तुम्ही तो पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये देवांच्या काही वस्तू असतील ज्या तुटलेल्या असतील, त्या तुम्हाला लागत नसतील तर अशा वस्तू देखील तुम्हाला नवरात्रीच्या आधी काढायच्या आहे. त्यानंतर बघा, आपण देवघरामध्ये मंदिरामध्ये देवांच्या खाली आसन टाकत असतो. हे आसन देवांच्या खाली अंथरणारे हे कपडे जर का फाटलेले असतील, होल पडलेले असतील तर असे कपडे देखील आपल्याला नवरात्रीच्या आधी काढून टाकायचे आहेत आणि आपण त्याऐवजी नवीन आसन, नवीन बसकं किंवा नवीन बसणं आणायचं आहे आणि ते आपल्याला घटस्थापनेच्या दिवसापासून आपल्या देवघरात मंदिरामध्ये अंथरायचं आहे. तर याने देखील आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा ही साठून राहते. त्यामुळे आपल्याला अशा न लागणाऱ्या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्याचप्रमाणे एखाद्या देवीची मूर्ती भंग झाली असेल तर अशी भंग झालेली मूर्ती देखील आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची नाही आहे. त्याचप्रमाणे देवघरात जर का न लागणारं साहित्य असेल, जर का सुकलेली फुले तुम्ही साठवून ठेवलेली असेल तर अशी सुकलेली फुले, न लागणारं साहित्य देखील तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरात जर का तुटलेलं घड्याळ असेल तर ते घराबाहेर तुम्हाला काढून टाकायचं आहे.
घरात बंद घड्याळ असणं अशुभ मानलं जातं. ते प्रगतीमध्ये अडथळा आणतं आणि वाईट वेळ देखील आणतं. म्हणून आपल्या घरात बंद झालेली उपकरणे, घड्याळं आपल्याला घराच्या बाहेर काढायचं आहे. जर का तुम्ही ते वापरत असेल तर तुम्हाला ते रिपेअरिंग करून नीट काढून आणायचं आहे. बंद घड्याळ किंवा खराब झालेलं घड्याळ घरात ठेवू नये असं देखील म्हणतात. त्याचप्रमाणे घरात कुठेही अंधार असेल किंवा पुरेसा प्रकाश नसेल तर ते अशुभ मानलं जातं. नवरात्री सुरू होण्याआधी संपूर्ण घर प्रकाशानं उजळून निघेल याची काळजी घ्यावी. कुटुंबाच्या सुखसमृद्धीच्या दृष्टीनं घरात अंधार अशुभ मानलं जातं. त्यामुळे घरात जेवढा प्रकाश तुम्हाला करता येईल तेवढा प्रकाश करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. तर ह्या काही गोष्टी होत्या. ह्या गोष्टी तुम्हाला नवरात्र येण्याच्या आधी, घटस्थापनेच्या आधी तुम्हाला ह्या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील कमी होते, घरातली दरिद्रता ही घराच्या बाहेर निघून जाते, अलक्ष्मी बाहेर निघून जाते. ज्या वेळेस घरातली दरिद्रता, अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते त्याच वेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी वास करते. आणि म्हणूनच आपल्या प्रगतीसाठी, आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या सुख समृद्धीसाठी आपल्याला आपल्या घरातील ह्या वस्तू घटस्थापनेपूर्वी घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये तुमची जी पण देवी असेल, जी कुलदेवी असेल तिचं नाव नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.